वसाका कारखान्याचे संस्थापक कर्मवीर ग्यानदेव दादा देवरे यांची अडतीसावी पुण्यतिथी साजरी. वसंतराव दादा पाटील सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक चेअरमन कर्मवीर ग्यानदेव दादा देवरे यांच्या अडतीसाव्या पुण्यतिथीनिमित्त शुक्रवार दिनांक चार ऑक्टोबर रोजी वसाका कारखाना विठेवाडी येथे आदरणीय लोकनेते कर्मवीर ग्यानदेव दादा देवरे यांच्या पत्नी श्रीमती लक्ष्मीताई ग्यानदेव देवरे तसेच त्यांचे नातू माजी सभापती विलास काका देवरे, केशव भैया निवृत्ती काका देवरे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून पुतळ्याचे पूजन करण्यात आले. कर्मवीर ग्यानदेव दादांनी कसमादे परिसरातील ऊस उत्पादकांना वसाका कारखाना उभारून मोठे योगदान दिले. शिवाय कारखान्याच्या माध्यमातून स्थानिकांना मोठ्या प्रमाणात रोजगारही मिळाला होता. जिल्हा परिषदेचे अध्यक्षपदही त्यांनी भूषविले होते. दादांच्या कार्यकाळात मोठ्या प्रमाणात विकास कामांना चालना मिळाली होती. या पुण्यतिथी प्रसंगी परिसरातील मान्यवर, सभासद, कर्मचारी, युनियन पदाधिकारी उपस्थित होते. तसेच पंडित बापू निकम, संजय देवरे, शांताराम देवरे, बंटी देवरे, युनियनचे विलास सोनवणे, आनंदा देवरे, रवींद्र सावकार, रणधीर देशमुख, श्री बोरसे, भीमराव ठाकरे, विजय आहेर, प्रकाश देवरे, मुरलीधर धामणे, जयवंत जोशी, विनायक जाधव, वसंतराव भामरे, सुरेश पगारे, अनिल देवरे, मुन्ना शिंदे, बापू देवरे इतर कर्मचारी उपस्थित होते. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवड.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.